News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मंदिरे ही आपली ऊर्जा केंद्रे आहेत, तिथून आपल्याला शक्ती मिळते, असे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी सावेडीतील अय्यप्पा मंदिराला भेट देऊन पूजा केली त्यावेळी ते बोलत होते. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, भाजपाचे अभय आगरकर, भैया गंधे, शिवसेनेचे आनंदराव शेळके आदींसह मंदिराचे ट्रस्टी व भाविक उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की अयोध्येतील मंदिरात रामलल्ला मूर्ती स्थापना करण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं पूर्ण दिवस जिल्ह्यातील विविध मंदिरांना भेटी दिल्या व पूजा केली. श्रीरामचरणी नगर जिल्ह्यात तब्बल एकवीस लाख लाडूंचा विश्वविक्रमी नैवेद्य विखे परिवाराच्या माध्यमातून दिलेल्या साखर आणि डाळीतून एकवीस लाख लाडूंचा नैवेद्य दाखवला जाणार आहे. ही आमच्या दृष्टीनं भाग्याची गोष्ट आहे. या निमित्तानं देशभर दिवाळीसारख्या सणाचा माहोल असणार असून नगर जिल्ह्यातही श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त असणारा उत्साह केवळ मोठाच नव्हे तर विश्वविक्रमी होणार आहे. मंदिराचे पुजारी यांनी भगवान अय्यप्पा स्वामी व मंदिराबद्दल माहिती दिली व बाबूशेठ टायरवाले यांनी त्यांचा सत्कार केला. प्रतिनिधी महेश कांबळे, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.